ज्योतिर्मय फाउंडेशनतर्फे आयोजित ज्योतिर्मय महोत्सव 2025 या भव्य महिला बचत गट विक्री प्रदर्शन सध्या साताऱ्यात सुरू आहे. या महोत्सवामध्ये तब्बल 200 स्टॉलचा सहभाग आहे. हा महोत्सव 5 ते 9 डिसेंबर या कालावधीत होत आहे. अध्यक्षा सुवर्णाताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेली 12 वर्षांहून अधिक काळ साताऱ्यात उद्योजक महिलांना या महोत्सवाद्वारे व्यासपीठ मिळत आहे. या व्यासपीठाचे कौतुक माजी आमदार बाळासाहेब पाटील यांनी मनापासून केले. तसेच प्रदर्शनातील काही स्टॉल्सना भेटी देऊन महिला बचत गटांच्या उत्पादनांचे मनापासून कौतुक केले. यावेळी सुवर्णाताई पाटील, नरेंद्र पाटील, बाळासाहेब पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. विविध महिला बचत गटांची उत्पादने, हस्तकला, खाद्यपदार्थ, कपडे, घरगुती सजावटीच्या वस्तू यांचे आकर्षक स्टॉल्स यामध्ये मांडण्यात आले असून नागरिकांनी उत्साहपूर्ण प्रतिसाद दर्शवला आहे. ज्योतिर्मय महोत्सव हा येथील जिल्हा परिषद या मैदानावर तब्बल 4 दिवस सुरू राहणार आहे. तसेच या निमित्ताने वेगवेगळ्या मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व सातारकरांनी या कार्यक्रमांचा आस्वाद घ्यावा, असे आवाहन सुवर्णाताई पाटील यांनी केले आहे.
ज्योतिर्मय फाउंडेशनच्या वतीनं गेले 12 वर्ष सातारा शहरामध्ये एक महोत्सव आयोजित केला जातो. त्यात विशेषतः बचत गटाच्या ज्या महिला काम करतात त्यांचं जे प्रोडक्ट्स आहे त्याला एक बाजारपेठ देण्याचं काम होतं. त्याचप्रमाणे देशामधल्या इतर काही वस्तू आहेत, त्यामध्ये काश्मीरी असेल, उत्तर प्रदेश असेल, कर्नाटक असेल, इथली जी विविधता आहे ती या निमित्ताने येथे विशेषतः सातारा आणि परिसरामधल्या लोकांना एक चांगल्या प्रकारची पर्वणी मिळते, चांगल्या प्रकारच्या वस्तू खरेदी करता येतात आणि त्यानिमित्तानं निश्चित चांगल्या प्रकारचं काम सु पाटील यांच्या माध्यमातून चालू आहे. या सर्व उपक्रमाला मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. गेली 12 वर्ष हे काम चालू आहे, इथून पुढे सुद्धा याहीपेक्षा अधिक गतीने काम चालू राहील. त्या सर्वांसाठी मी शुभेच्छा देतो.
म्हणजे साहेब, काय सांगाल दादा?
नाही, आमचे नुकतेच नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष माननीय माजी आमदार बाळासाहेब पाटील यांनी ज्योतिर्मय महोत्सवास भेट दिली. खूप आनंद झाला, कारण 12 वर्ष झाली आपण ज्योतिर्मय महोत्सव भरवत असतो. पहिल्यांदा प्राधान्य आपण ज्या महिला अगदी ज्यांची परिस्थिती नाही त्यांना सुद्धा आपण इथं उभारणी त्यांच्या व्यवसायाला आणण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांच्या दृष्टिकोनातून पैसा हे माध्यम ठेवलेलं नव्हतं. आता आपण बघितलं की ज्या उमेदच्या 12-13 गट आहेत त्या पहिल्यापासून आपल्याबरोबर या आपल्या ज्योतिर्मय महोत्सवाला बांधील आहेत. मुळात ज्योतिर्मय फाउंडेशन हे महिला सक्षमीकरणावरती काम करतं. महिलांना प्रशिक्षण देणं, त्यांना व्यावसायिक मार्गदर्शन करणं आणि त्यांच्या व्यवसायाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी ज्योतिर्मय फाउंडेशन काम करत असतं. त्यासाठी खरं आपण साहेब भेट दिली, खूप छान वाटलं. अशाच तुमच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी राहू द्या, एवढी मी आपल्याला विनंती करते. धन्यवाद.